श्री स्वामी समर्थ. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्ष सात सप्टेंबरला म्हणजेच सोमवारी सुरू होणार आहे आणि एकवीस सप्टेंबरला म्हणजेच सर्वपित्री अमावस्येला हा पितृपक्ष जो आहे तर तो संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व दिलं जातं. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य हे केले जात नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपत असते. हे पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत शुभ मानले जातात. असं मानलं जातं की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता देखील मिळत असते. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने पूर्वज हे प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता ही आपल्याला भासत नाही. आणि त्यामुळेच आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे तर ते करत असतो. पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या पंधरा दिवसामध्ये काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळले जातात. काही नियमांचे पालन जे आहे तर ते आपल्याला आवर्जून करावे लागत असते, कारण पितृपक्षाचे पंधरा दिवस हे आपल्या पूर्वजांना समर्पित असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला पितृपक्ष संपेपर्यंत घरातून या तीन वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत आणि अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या कोणालाही या पितृपक्षामध्ये देऊ नये हे नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही. जर आपण कळत न कळत या तीन वस्तू जर पितृपक्षामध्ये इतरांना दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते, आपल्या घराला पितृदोष लागत असतो आणि ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि त्या घराची, कुटुंबाची, मुलांची कधीच प्रगती होत नाही. आणि म्हणून आपल्याला काहीही झाले तरीही या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या पितृपक्षामध्ये कोणालाच द्यायच्या नाहीत. तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीत, तसेच पितृपक्षामध्ये कोणत्या नियमांचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना देवतांसारखे मानले जाते आणि म्हणूनच त्यांना आनंदी ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात सुख, समृद्धी, संपत्ती येते. जर पूर्वज नाराज असतील तर त्या व्यक्तीचे जीवन हे अडचणींनी नेहमी भरलेले असते. त्या व्यक्तीच्या जीवनात सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतात आणि म्हणून पितृपक्षात दररोज तर्पण करावे. परंतु ज्यांचे पालक जिवंत आहे त्यांना तर्पणाचा नियम हा अजिबात लागू होत नाही. ज्यांचे पालक जिवंत आहे त्यांनी दररोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवतांचे नामस्मरण करावे, ध्यान करावे. जर आई वडील हयात नसतील आणि दोघांपैकी एक हयात नसेल म्हणजे जिवंत नसेल तर त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून द्यायचे आहेत. जे काळे तीळ असतात तर ते घालून तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यायचे आहेत. या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या आजूबाजूलाच असतात. म्हणून या पितृपक्षामध्ये दररोज पहिली भाकरी जी आहे तर ती गाईला खाऊ घाला. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद हा मिळत असतो. शास्त्रामध्ये असे म्हटलं आहे की पितृपक्षात पूर्ण भक्तीने गाईला चारा आणि चपाती खाऊ घातली तर श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ प्राप्त होते आणि पित्र जे आहे तर ते संतुष्ट होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. पितृपक्षामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने एक दिवा हा आवर्जून लावावा, कारण दक्षिण दिशा जी असते ती पूर्वजांची दिशा मानली जाते आणि आपले पूर्वज हे पितृपक्षात दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात. ज्या दिवशी पूर्वजांचा श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आवाहन केले जाते. पितृपक्षामध्ये मांसाहार, मद्यपान हे आवर्जून टाळावे. यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्यसुद्धा पितृपक्षामध्ये करू नये. जसे की नवीन घर खरेदी करू नये, जमीन खरेदी करू नये, वाहन घ्यायचं असेल किंवा कपडे दागिने जे असतात तर ते सुद्धा पितृपक्षामध्ये खरेदी करू नये. बऱ्याच वेळा पितृपक्षामध्ये सोन्याचे भाव हे खूप कमी होतात आणि अशा वेळी आपण सोन्याची खरेदी करत असतो, परंतु पितृपक्षामध्ये सोने खरेदी करणे हे पूर्णपणे वर्ज्य मानलेलं आहे. पितृपक्षामध्ये आपण जे काही खरेदी करतो तर ते आपल्या पूर्वजांना, पितरांना समर्पित होत असते, म्हणून त्याचा लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत नाही. म्हणून यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या पितृपक्षामध्ये अजिबात करू नका. तसेच या पितृपक्षामध्ये दाढी, केस कापणे आवर्जून टाळावे, राग करू नये. तसेच नकारात्मक भावना ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्या मनामध्ये अजिबात आणायच्या नाहीयेत. कांदा आणि लसूण याचा वापरसुद्धा करू नये.
जर आपण पितृपक्षामध्ये कांदा आणि लसूण यांचे सेवन केले तर आपला राग जो आहे तर तो वाढत असतो आणि रागावर नियंत्रण राहत नाही आणि आपल्या हातून काहीतरी चुका होत असतात. म्हणून असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये कांदा आणि लसूण हा पूर्णपणे वर्ज्य ठेवावा. तसेच पितृपक्षामध्ये जर तुम्ही एखाद्या देवाला जायचा विचार करत असाल म्हणजे देवस्थान जे आहे तर तिथे भेट देणे आवर्जून टाळावे. तसेच घराची दुरुस्ती करण्याचे कामसुद्धा पितृपक्षात करू नये, कारण पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरी येत असतात. मग त्या मुंग्या असेल किंवा इतर कुठले किडे असतील तर त्यांच्या रूपामध्ये ते येत असतात आणि जेव्हा आपण घराचं काम करत असतो तेव्हा आपल्या हातून त्या मुंग्या किंवा इतर जीवजंतू जे असतात ते मरण पावतात आणि म्हणून पितृपक्षामध्ये घराची दुरुस्ती करू नये असं म्हटलं जातं. पुराण आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार पितृलोकांचा एक दिवस पृथ्वीवरील एका वर्षाच्या बरोबरीचा असतो, जिथे वेगवेगळ्या जगात काळाची गती वेगवेगळी मानली जाते आणि शास्त्रानुसार पितृलोक हे असे स्थान मानले जाते जिथे मृत्यूनंतर काही काळ आत्मे राहतात, विशेष ज्या आत्म्यांना मोक्ष मिळू शकत नाही. या ग्रंथामध्ये केवळ फक्त पितृलोकाचे वर्णन नाही केले तर तिथे कालखंडाचा तपशीलवार उल्लेख देखील केला आहे. गरुड पुराण आणि शास्त्रानुसार देव, मानव आणि पूर्वजांसाठी काळाची गणना वेगळी आहे. मानवाचे तीनशे साठ दिवस हे देवांच्या एका दिवसासारखे आहेत आणि मानवाचे तीस दिवस हे पूर्वजांच्या एका दिवसासारखे असतात आणि या गणनेनुसार पितृलोकाचा एक महिना पृथ्वीच्या तीस वर्षा इतका आहे आणि पितृलोकाचे एक वर्ष हे पृथ्वीच्या तीनशे साठ वर्षांनी इतके आहे. आणि पुराणानुसार यमराजाला धर्मराज असे म्हणतात, जो पितृलोकाचा अधिपती आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा न्याय करणे आणि त्यांना स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्माचा मार्ग दाखवणे हे यमराजाचे काम असते. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की आत्मा पितृलोकातून पूर्वजन्मासाठी पृथ्वीवर येत असतो आणि म्हणून जर आपण पूर्वजांच्या श्राद्ध, पिंडदान किंवा काही धार्मिक विधी केले तर आपल्या पूर्वजांना पुनर्जन्म प्राप्त होतो आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि आपले पूर्वज हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे तर ते केले जाते. या पितृपक्षामध्ये कोणत्या नियमांचे पालन करावे तर पहा, पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज असतात तर त्यांच्याबद्दल वाईट बोलू नये. बऱ्याच वेळा आपल्या पूर्वजांबद्दल आपण काहीतरी वाईट गोष्टी बोलत असतो, कारण त्या काळामध्ये काहीतरी अशा गोष्टी घडलेल्या असतात आणि म्हणून आपण काहीतरी वाईट बोलत असतो. परंतु पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांबद्दल कोणतेही वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या बोलू नयेत. तसेच घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नये. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये शुभकार्य, मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी धार्मिक विधीसुद्धा करू नये. पितृपक्षाच्या काळात अशुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळाव्यात. या पितृपक्षामध्ये काही लोक नवीन कपडे खरेदी करतात, परंतु या पितृपक्षामध्ये नवीन कपडे परिधान करणे किंवा खरेदी करणे अशुभ मानले जाते.
तसेच पितृपक्षामध्ये चुकूनही पीठ धान्य जे आहे तर ते खरेदी करू नका. पितृपक्ष लागण्या अगोदरच तुम्हाला जे काही धान्य आहे तर ते दळून घरामध्ये आणायचं आहे, परंतु पितृपक्षामध्ये पीठ किंवा धान्य जे आहे ते खरेदी करू नका, ते आपल्या पितरांना समर्पित होत असते. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही झाडू खरेदी करू नका. जर आपण झाडू खरेदी केला तर धनहानी होऊ शकते, आपल्या घरातील लक्ष्मी ही नष्ट होते, घरात गरिबी येते आणि दरिद्रता येत असते. आणि म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही झाडूची खरेदी आहे तर ती करू नये. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही मोहरीचं तेल जे आहे ते सुद्धा खरेदी करू नये. मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि जर आपण पितृपक्षामध्ये मोहरीचे तेल खरेदी केलं तर शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्यावरती पडत असतो. यामुळे आपल्या घरात जीवनात कटकटी होऊ लागतात. तसेच पितृपक्षामध्ये शिळं अन्न खाऊ नये. या व्यतिरिक्त चणे, मसूर डाळ, साग, सातू, जिरे, मुळी याचबरोबर काळं मीठ, काकडी, दुधी भोपळा यांचं सेवन देखील आवर्जून टाळावे. त्याचबरोबर पितृपक्षाची समाप्ती होईपर्यंत तुम्हाला तुमच्या घरातील या तीन वस्तू ज्या आहेत त्या अजिबात कोणाला द्यायच्या नाहीत. ती व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असेल तरीसुद्धा ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला अजिबात कोणालाही द्यायच्या नाहीत. त्यामध्ये सर्वात पहिली आहे आणि महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे उसने पैसे. तर पितृपक्षामध्ये कधीही कोणाला उसने पैसे देऊ नका किंवा कोणाकडून उसने पैसेसुद्धा तुम्ही घ्यायचे नाहीत किंवा कर्ज देखील तुम्हाला पितृपक्षामध्ये घ्यायचं नाही. जर आपण पितृपक्षामध्ये पैशाची देवाणघेवाण केली आणि उसने पैसे दिले किंवा घेतले तर आपल्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते, घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाते, धनहानी होत असते आणि आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असते. म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही तुम्ही पैसे आहे तर ते कोणाला उधार देऊ नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कुशा. हे सर्वांनाच माहीत आहे, ज्यापणे आपण पितरांना तर्पण करत असतो त्यावेळी कुशा म्हणजे कुशाचा वापर जो आहे तर तो आवर्जून केला जातो. कुशाशिवाय पूर्वजांचे म्हणजे पितरांचे तर्पणसुद्धा पूर्ण होत नाही, ते अपूर्ण मानले जाते. त्यामुळे आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती चुकूनही कोणालाच द्यायची नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तांदूळ. बघा पितृदक्ष पित बघा पितृपक्षामध्ये दान करणे हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. पितृपक्षामध्ये दान केले तर त्याचा आपल्याला दुपटी तिपटीने फळ प्राप्त होते. परंतु दान करताना आपल्याला पैशासोबतच तांदळाचं दानसुद्धा करायचं नाही. तांदूळ जे आहे तर ते चुकूनही कोणालाही द्यायचे नसतात, कारण पितृपक्षामध्ये तांदळाची आपण खीर बनवतो, दहीभात बनवत असतो आणि ते पूर्णपणे आपल्या पूर्वजांना समर्पित असते.
त्यामुळे शक्यतो तुम्हाला या पितृपक्षामध्ये पंधरा दिवसामध्ये कोणालाही तांदूळ जे असतात तर ते द्यायचे नाहीत. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा तुम्ही आवर्जून लावा. दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावला तर पितरांच्या वाटेतील अंधार हा दूर होतो आणि आपल्या आयुष्यातील सुद्धा अंधार जो आहे तर तो दूर होत असतो. आपल्या आयुष्यात जे काही संकट, अडचणी, अडथळे आहेत तर ते दूर होत असतात. म्हणून पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी दक्षिण दिशेला एक दिवा हा तुम्ही आवर्जून लावा. ज्याप्रमाणे आपल्याला आपल्या आयुष्यात प्रकाशाची गरज असते तसेच पितरांना सुद्धा प्रकाशाची गरज ही असते, म्हणून त्या ठिकाणी दिवा हा लावला जातो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.